36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अमरावती तालुका येथील ग्राम शिराळा एक गावातील गेल्या काही 4 ते 5 वर्षांपासून येथील शेतकऱ्यांनी शेतातील पिकांचं नेहमी नुकसान होत असल्यामुळे शेताजवळील पांदन रस्त्यासाठी ग्रामस्थ शिराळा शेतकरी बांधवांनी संबंधित शासनाच्या अधिकाऱ्यांना सरकारपर्यंत शेतकऱ्यांचे पांदन रस्त्याच्या समस्यांचे निवारण करण्यासाठी निवेदन केलं असता त्यावर कुठल्याही प्रकारचे लक्ष दिलं जात नाहीये, असं ग्राम शिराळा येथील शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. येथील पांदन रस्ते बरोबर नसल्यामुळे शेतकऱ्यांना शेतीमध्ये पेरणीसाठी यंत्रणे घेऊन जाण्याकरिता आणि बीज, खते यांसारखे शेती अवजारे सामुग्री नेण्यासाठी खूप मोठ्या पांदन रस्त्यामुळे खूप अडचणी सामना करावा लागतोय. यावेळी शेतकरी श्री शरद भोवाळू, रविभाऊ नावंदर, छोटू भागवत, राजेश भाऊ भोवाळू, अनिल भाऊ घायल, सचिन ठाकरे, रावसाहेब ठाकरे, गंगाधर पंडे, चंदू लव्हाळे, अरविंद खाडे, सुबोध घायल, गोपाल लोहबरे, कृष्ण ढवळे, संजय भोवाळू, घनश्याम पोकळे, वामन ठाकरे, शेख मोहम्मद आदींच्या पांदन रस्त्यांच्या समस्या आहेत.
G9 महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत आहे. आज आपण अमरावती जिल्ह्यातील पंचायत समिती अंतर्गत तालुका शिराळा या ठिकाणी आलेलो आहोत. येथील शेतकऱ्यांचे प्रश्न जाणून घेऊया.
मी अनिल नामदेवराव घायल, राहणार शिराळा, तालुका अमरावती. आमचे येथे पानंद रस्त्याचे काम आम्ही स्वतः वर्गणी करून मातीकरण केले आहे आणि 5 वर्षापासून आम्हाला खडीकरणासाठी शासनाकडून कोणत्याही प्रकारची मदत मिळाली नाही आहे. दरवर्षी आम्हाला आज करतो उद्या करतो करून या या पाणी पडेपर्यंत कोणीही या कामाला कोणीही सुरुवात केलेली नाही आहे.
वारीच नाही आहे. तर तुम्ही हे गावापासून जे शिराळा आहे या गावापासून किती किलोमीटर अंतरावर हे रस्ता आहे तुमचा?
हा आमचा शिराळ्या गावापासून 4 किलोमीटर अंतर, 4 किलोमीटरची ही पानंद रस्ता आहे. या पानंद रस्त्याचे काम जवळपास 5 वर्षापासून प्रलंबित पडले आहे. आम्ही मातीकरण करून याच्यावर खडीकरणसुद्धा करण्यात आलेले नाही आहे आणि दरवर्षी प्रशासनाकडून आम्हाला आश्वासन दिले जाते की आज होते उद्या होते, पण अजूनपर्यंत याचे खडीकरणाचे काम अजूनपर्यंत झालेले नाही आहे.
मग तुम्ही खत पाणी व इतर गोष्टी ह्या मार्गाने कसे घेऊन जाल?
अरे या आम्हाला बरसातीत या पेरणीसाठी बी बियाणे आणि खतपाणी आणण्यासाठी फार मोठी कसरत करावी लागते.
माणसं सांगा लागते.
हा, आता त्यामुळे आम्ही शेती कामासाठी आम्हाला अडचण होत आहे. तरी ह्या पानंद रस्त्याचे काम त्वरित करण्यात यावे.
याचे निवेदन तुम्ही दिले आहे का यावर्षी?
दरवर्षी यावर्षी काय 2-3 वर्षापासून 4 वर्षापासून लगातार आम्ही आमदार साहेबापर्यंत तरी याचे आमदार साहेबाला पण याचे निवेदन दिले आहे. आम्हाला आज करतो उद्या करतो असे फक्त याचे आश्वासन मिळत आहे, पण अजूनपर्यंत काम झालेले नाही आहे.
मग शासनाकडून तुमचं काय म्हणणं आहे की आमचं काम होण्यात यावं आणि शेतकऱ्यांच्या कामाचं लाईन स्वरूप चांगले राहावं?
हा, आमची एवढीच मत आहे की बाबा पाणी यायच्या अगोदर या रस्त्याचे खडीकरण करण्यात यावे आणि शेतकऱ्यास वाहतुकीस योग्य हा रस्ता करून देण्यात यावा.
धन्यवाद.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.